वेळ काळाचे बघून महत्त्व पाऊले पुढे उचलावी. वेळ काळाचे बघून महत्त्व पाऊले पुढे उचलावी. कोणासाठीही वेळ न थांबे, ना थांबे मृत्यूचे चक्र. भूतकाळ विसरून शिकून घ्यावे त्यात काही. भूतकाळ विसरून सारे शिकून घ्यावे त्यात काही. केलास जर खेळ वेळेचा, वेळ आपल्याशी खेळेल, वेळ आपल्याशी खेळेल. सर्वप्रथम सर्वांना सादर दंडवत प्रणाम. श्रोते हो, आज आपण या ईशप्राप्ती स्पीच या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून एक महत्त्वाचा विषय जाणून घेणार आहोत. आपल्या आयुष्यामध्ये एक महत्त्वाचा घटक म्हणजे ती आहे वेळ. वेळ ही आपल्याला फुकट जरी भेटत असेल ना, तरी त्याचं मूल्य आपल्याला फुकट भेटते ना, त्यामुळे आपल्याला त्याचं मूल्य, त्याची किंमत नसते, मात्र ती खूप मौल्यवान आहे. वेळेचं महत्त्व त्या भांडारीकारांना कळालं, वेळेचं महत्त्व माहीम भट्टाला समजलं, वेळेचं महत्त्व आपल्या प्रत्येक महान पुरुषाला समजलेलं आहे. पण वेळेचं महत्त्व हे आपल्याला या अज्ञानी जीवाला अजून समजलेलं नाही. आपण वेळ वाया घालवतो आणि विवेकी पुरुष हे वेळ वाया घालवणे म्हणजे आयुष्य वाया घालवणे हे म्हणतात. त्यांना एका क्षणाची किंमत कळालेली असते. अहो, आपले साधे 10 रुपये हरू द्या, आपल्याला त्याचं दुःख वाटतं, पण आपण एक तास आपला वाया जाऊ द्या, आपला एक तास निघून जाऊ द्या, पण आपल्याला त्याची किंमत वाटत नाही, त्याचं दुःख वाटत नाही. त्या एका सेकंदामध्ये, त्या एका क्षणामध्ये, त्या एका तासामध्ये आपल्याला सुवर्णसंधी भेटणारी असते, तरीसुद्धा आपल्याला त्या वेळेचं महत्त्व कळालेलं नाही. लीळाचरित्र हे आपलं ज्ञानाचं भांडार आहे आणि लीळाचरित्रात आपल्याला प्रत्येक गोष्टीचं महत्त्व आपल्याला सांगितलेलं आहे. प्रत्येक गोष्टीची माहिती या लीळाचरित्रात दडलेली आहे. स्वामींनी या लीळाचरित्राच्या माध्यमातून आपल्याला प्रत्येक वस्तूचं मूल्य, प्रत्येक वस्तूची किंमत आपल्याला समजून सांगितलेली आहे. अशीच एक सुंदर माहिती आपण या ईशप्राप्ती स्पीच यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून श्रवण करणार आहोत. आपल्या आयुष्यामध्ये यशस्वी झालेले जे महान पुरुष आहेत त्यांचं यशस्वी होण्याचं मागचं कारण म्हणजे त्यांची वेळ. ते त्या आपल्या वेळेचा सदुपयोग करून घेतला त्यांनी. वेळेचा सदुपयोग करून घेणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि याच वेळेचं महत्त्व सांगताना परब्रह्म परमेश्वर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी म्हणतात, पूर्वोत्तर क्षण हे दुर्लभ. या सूत्रातून स्वामींनी वेळेचं महत्त्व, एका क्षणाचं महत्त्व सांगितलेलं आहे.
सबम क्षणिक कासे हे बुद्धाला कळाले होते आणि त्या महामानवाचं उत्तर हे शेवटच्या क्षणापर्यंत हे तसेच टिकले होते. हेच ते दोन क्षणाचे मधुमिलन आहे असे ज्ञान आपल्याला कधी कधी होत असते. असाच आनंद आपल्याला कधी कधी वाटत असतो. मुलगा झाला की त्या आनंदाचा तो क्षण आपल्याला आनंदाचा वाटतो आणि तोच क्षण शिक्षा भोगताना पश्चातापाचा होतो. आणि अशाच या जीवनाच्या बसणाऱ्या हेलकाव्याने आपल्या जीवनातील निश्चलता जाते व चंचलता हाती येते. म्हणून संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, निश्चलत्वाची भावना जरी नव्हेची देखे मना, निश्चलत्वाची भावना जरी नव्हेची देखी मना, तरी शांती केवी अर्जुना आपू होय. माणसे हे समूहाने राहतात, पण संयोगात निर्माण झालेली आपुलकी ही वियोगापर्यंत टिकताना दिसत नाही. मला चांगली संधी चलून आली होती, तो क्षण चुकला नसता तर माझे बरे झाले असते, असं आपण प्रत्येक वेळा म्हणतो. तेव्हा क्षणाचं मोल आपल्याला असतं. पूर्वोत्तर क्षण दुर्लभ या गोड सूत्राने स्वामींनी धन व कणाचे महत्त्व आपल्याला व्यवहारासाठी मान्य केले, पण ते दुर्लभ नाही. धन दौलत हे दुर्लभ नाही, ते आपण आज नाही तर उद्या कमवू शकतो. पण क्षण, वेळ, एक सेकंद, एक तास हे दुर्लभ आहे. मानव निर्मितीत सगळ्याच वस्तू आपण पैशाने विकत घेऊ शकतो, पण आपण वेळ विकत घेऊ शकत नाही. आपली वेळ कोणाला देऊ शकत नाही. पैसा आपण आजच्या उद्या करू शकतो, पण गेलेली वेळ ही मात्र परत वापस येत नाही. आणि इथेच माणसाच्या यशाचं गणित चुकतं. का चुकतं? तर ही वेळ जाऊ द्या, पुढच्या वेळेला बघू. ही वेळेच्या बाबतीत केलेली हलगर्जी आहे. जवळ आलेली संधी जाते आपल्या आणि पुढची वेळ आपल्याला भेटत नाही. कोणतंही खरं तर संधी ही वेळेवर येते आणि वेळेवर जाते. ज्याला ही वेळ पकडता आली त्याला संधी पकडता येते आणि त्यालाच आपल्या ध्येयाचं कैवल्य गडाचं सुख आणि यशाचं सुख असे त्यालाच ते गाठता येतं. ज्याला वाटते का आपल्याकडे भरपूर वेळ आहे त्याच्या हातून काहीही होत नाही, आणि ज्याला वाटते आपल्याकडे वेळ खूपच कमी आहे त्याच्याकडून मात्र खूप सारे होऊ शकते, खूप कार्य होऊ शकतात. म्हणून आपल्याकडे आपल्या आयुष्यात वेळ कमी आहे, काय करायचं ते पटकन करा, आपला वेळ वाया घालवू नका. आता आपण बरेच लोकांना असं म्हणतो ऐकलेलं आहे की काय करायचा देवधर्म, अजून कुठे आपली वेळ आलेली आहे, अजून कुठे आपलं वय गेलेलं आहे. आणि परत आणि असे प्रत्येक कामाला असते, अजून भरपूर वेळ आहे आपल्याकडे. आणि त्या लोकांकडून कधीच काही होऊ शकत नाही. आणि जे लोक म्हणतात का आता आपल्याकडे वेळ कमी आहे, आपल्याला आत्ताच करावं लागणार, आपल्याकडून जास्तीत जास्त चांगले कामं झाले पाहिजे, जास्तीत जास्त चांगले कार्य झाले पाहिजे, आपल्याकडून देवधर्म झाला पाहिजे, आपल्याकडून स्मरण झालं पाहिजे, त्यांच्याकडून मात्र आपल्याकडे वेळ कमी आहे, आपल्याला एवढं सर्व करणं हे होणार नाही. आपण आतापासून थोडी थोडी सुरुवात करू, वेळ वाया न घालवता. त्यांच्याकडून मात्र खूप काही होऊ शकतं. निसर्गातील सर्व कार्ये वेळेनुसारच होतात. जसं सूर्य उगवणे, दिवसाची रात्र होणे, ऋतू बदलणे इत्यादी. जर ही सर्व कार्ये वेळेनुसार झाली नाही तर आपल्याला निसर्गाचं संतुलन बिघडून जातं आणि त्यामुळे आपल्याला अनेक संकट त्यातून निर्माण होतील. त्यामुळे वेळेचा सदुपयोग करायला पाहिजे. वेळेच्या वास्तविक ओळखल्यानेच संभव आहे. म्हणून आपण सर्वांनी वेळेचं महत्त्व समजून घेतलं पाहिजे आणि त्या वेळेचा योग्य वापर करायला हवा. आणि याच वेळेचं महत्त्व समजवीत असताना संत कबीर म्हणतात, कल करे सो आज कर, आज करे सो अब कर, पल में प्रलय होएगा फिर कब करेगा. संत कबीराच्या ओळीचा अर्थ आहे की आपल्याला आपले जे कामं आहेत, आपले जे कार्य आहे त्याला उद्यावर टाकायला नको. उद्यावर टाकल्या जाणाऱ्या कामाला आजच करून टाकायला पाहिजे. कबीरदासाचं मत होतं की क्षणात प्रलय आला तर आपलं काम राहून जाईल. तसं इथं माहीम भट्टाला पण सुद्धा कळालं होतं की वेळेचं महत्त्व. त्यांनी या वेळेची, एका क्षणाची किंमत ओळखली होती. अशाच प्रकारे तर एका क्षणात जर काही झालं तर, म्हणून त्यांनी तिकडल्या तिकडे संन्यास घ्यायला प्रवृत्त झाले होते. माहीम भट्ट हे यांना संन्यास घ्यायची इच्छा तर होती, पण आज करू उद्या करू असं म्हणून त्यांचा दिवस जात होते. पण एक वेळेस जेव्हा ते बाहेर स्वच्छ विधीला गेले असताना त्यांनी हात धुतले, त्यांच्या हाताचं पाणी एका मातीच्या ढेकळावर पडलं आणि तो ढेकूळ विरघळून गेला होता. त्या ढेकळाकडे पाहून माहीम भट्टाला कळाले की एका क्षणात त्या मातीसारखं तर माणसाचं जीवन आहे आणि याच मातीसारखं माणूस कधी विरघळून जाईल, एका क्षणात काय होईल काय सांगता येत नाही. आपण आता एका महिन्यात घ्यावं, एका महिन्याचं ते एका आठवड्यावर आले, एका आठवड्यावर आले म्हणजे नाही, आता आपण आजच जावं. परत त्यांच्या मनात आलं, आपण वाटेनं घरी जाता जाता जर आपल्याला काही झालं तर नाही. त्यांनी रस्त्याच्या माणसाकडेच आपल्या घराच्या चाब्या दिल्या आणि ती तिकडे संन्यास घ्यायला गेले. आणि तसेच एक भक्त म्हणजेच आपले निळभट्ट भांडारेकर यांची लीळा आपण आता श्रवण करणार आहोत. आणि हीच वेळ आपल्यासाठी कधीच थांबत नाही हे भांडारेकरांना समजलेलं होतं. असे हे लीळा चरित्रातील एक भक्त, त्यांची स्तुती तो परब्रह्म परमेश्वर सुद्धा करतो. त्यांचं आचरण, त्यांचं उठणं बसण्याचं कौतुक स्वामींनी सुद्धा केलेलं होतं. जेव्हा त्यांना इंगळीनं दंश केला तेव्हा ते स्वामीला म्हणतात, दिजी देवा, इकडे तिकडे हे औषध लावण्यात, ते औषध लावण्यात किंवा वैद्य बोलवण्यात वेळ वाया न घालवता ते परमेश्वराला म्हणतात, जिजी मी तुमची स्तुती करू.
आणि ते देवाची स्तुती करतात आणि त्यांच्या विंगळीचं विष उतरल्या जातं, त्यांचं दुःख कमी होतं त्या परमेश्वराच्या स्तुतीनं. असे ते भक्त भांडारेकर त्यांची लीळा आपण आत्ता यांच्या आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यांनाच वेळेची किंमत समजलेली होती. वेळेची खरी किंमत ही भांडारेकरांना समजली होती. आणि ही लीळा प्रत्येक क्षेत्रातील मनुष्याला योग्य दिशा दाखवणारी लीळा आहे. या लीळेतून स्पष्ट जाणून येते की आपली वेळ वाया घालू नये आणि ही लीळा ऐकल्याच्या नंतर तुम्ही कधीच वेळ वाया घालवणार नाही. लीळा ना भंडारा येथील आहे. निळभट्ट हे भंडारा येथील रहिवासी होते. ते पोथीमध्ये ईश्वराच्या अवताराची लक्षणे शोधित होते. त्याचवेळी त्यांच्या दारामध्ये श्री चक्रधर स्वामी भिक्षा मागायला आले आणि स्वामींनी बघितलं, हे भट्ट, हे भांडारेकार, हे निळभट्ट भांडारेकार ते त्या पोथीमध्ये काहीतरी शोधण्याचा प्रयत्न करत आहेत, पण त्यांना ते शोधत नाही, त्यांना ते सापडले जात नाही. तेव्हा स्वामी त्यांना म्हणतात, भट्टो मागील फांकी पहा, मागच्या पानावर बघा. आणि काय चमत्कार, त्यांना जे पाहिजे होतं तेच निळभट्ट भांडारेकरांना तिथे सापडलेलं होतं. ईश्वराची पुरुषांची लक्षणे शोधताना ती मागील पृष्ठावर आहेत अशी सूचना केल्यावर त्यांनी ते पान पलटले, उलटिले. ते एक लक्षणे पोथीत होती, त्याच लक्षणाचे महापात्र करचरणवंत त्यांना परमेश्वरच समोर दिसले. आणि ते पाहून ते निळभट्ट भारावून गेले आणि स्वामी पुढे पुढे निघाले आणि त्यांच्या पाठीमागे निळभट्टही निघाले. क्षणाला त्यांनी तो परमेश्वर ओळखला आणि त्याच क्षणी त्यांनी त्यांचं अनुसरण होते. ते स्वामींचे प्रथम शिष्य होते. एकांकी काळातील ते स्वामींचे प्रथम शिष्य होते. आंघोळीसाठी पाणी काढलेलं होतं. त्यांच्या पत्नीने आंघोळ करण्यासाठी परत फिरण्याची विनंती केली होती. कवी आपल्या अलंकारिक भाषेत म्हणतात, भवघोळ टाळण्यासी आंघोळ टाळिली रे, गंगाळभर जळाने संकल्प सोडिला रे, संकल्प सोडिला रे. भट्टाने सरांची घोळ टाळण्यासाठी आंघोळ टाळली नव्हे, आंघोळीच्या गंगाळभर पाण्याचा जणू त्यांनी स्वामीसाठी संकल्पच सोडला होता. निळभट्ट पोथीत मुक्त ईश्वरी पुरुषांचे लक्षणे शोधित होते. त्यांच्या दारात भिक्षेसाठी उभ्या राहिलेल्या श्री चक्रधरांनी भट्टाच्या पोथीतील ईश्वरी पुरुषाचे लक्षणे शोधण्याची धडपड लक्षात घेऊन तो स्वामी म्हणले होते, मागील पाणी पहा भट्टो, मागच्या पाणी तुम्हाला जे पाहिजे आहे ना ते मागच्या पानामध्ये आहे, तिथे पहा. आणि काय आश्चर्य, त्या निळभट्ट भांडारेकरांनी ते मागील पान उघडताच त्यावर ईश्वरी पुरुषांचे लक्षणे त्यांना दिसली. भट्टांना आश्चर्य वाटले. ते त्याच लक्षणे वाचित होते आणि ते लक्षणे दारात उभ्या असताना स्वामींच्या श्रीमूर्तीत त्यांना दिसू लागले होते.
त्यांनी स्वामीमधील दैवी गुणाचे दर्शन होताच ते उठले आणि स्वामींच्या पाठीमागे चालू लागले. या ओळीत कवी म्हणतात, ते मागील पान जणू त्यांचा भूतकाळच ठरला. म्हणजे ते मागील पान जसं काही त्या भट्टाचा भूतकाळच ठरला. त्याचे मन अनुतापाने भरून आले आणि ते स्वामींच्या मागे मागे चालू लागले होते. भट्टांना त्या दिवशी अवचित ईश्वरी दर्शन घडले होते. कुणालाही न विचारता त्यांनी हवे ते दर्शन त्यांना झाले होते. त्यांच्या मनातील भय जणू भिवून पळून गेले होते आणि भट्टाने जणू निसार संसार त्यागून धनसंपत्तीचे भांडार मिळवले होते आणि त्याच क्षणाला त्याच अर्थाने भांडारेकार हे नाम त्यांना सार्थ झाले होते. आज तत्वज्ञानाचे ग्रंथ व त्यातील ज्ञानाचे ओझे डोक्यावर घेऊन जगण्याची गरज नाही हे भट्टांना कळाले होते. असा भाग्ययोग आलेल्या निर्भट्ट भाग्यवानाला एका क्षणाचं, एका संधीचं सुवर्ण संधी करता आली आणि त्या संधीचं मोल त्या भांडारेकरांना करता. त्या भक्ताला स्वतःची आत्मप्रचितीच करून दिली होती. पहा ना, किती सुंदर उदाहरण आहे. या जगात अनेक माता आहेत आणि अनेक बालक आहेत. तसेच ईश्वराचे आणि भक्ताचे नाते माता बालकासारखेच आहे. एक आई आपल्या मुलाचा भाव ओळखू शकते, तसाच तो परब्रह्म परमेश्वर आपल्या भक्ताच्या मनातील भक्ताचे दुःख तो परमेश्वर ओळखू शकतो. आणि एका क्षणामध्ये त्यांना समजून जातं की हा साधारण कोणी नाही, ईश्वर अवतार आहेत. आणि तेव्हा त्या निर्भट्ट भांडारेकरांनी अशा प्रकारचा त्याग केला. त्यांनी आपली पत्नी, मुलं, बाळं, धन, घर, दार ते एकदा सोडून गेले, परत त्यांच्याकडे दुखून सुद्धा पाहिलं नाही. तेव्हा त्यांना परमेश्वराच्या ते सान्निध्यात राहू लागले, परमेश्वरासोबत राहू लागले, परमेश्वराची सेवादास्य त्यांना घडू लागले. आणि आता ते परब्रह्म परमेश्वराचा ईश्वराच्या प्राप्तीचा कैवल्य गडाच्या जवळ आले होते. आता त्या परब्रह्म परमेश्वराला त्या भांडारेकरांनी संधीचं मोल केलेलं होतं. एका क्षणाचं महत्त्व, वेळेची किंमत त्या भांडारेकरांना समजली होती. ते एका क्षणात स्वामींच्या पाठीमागं आले होते. आणि इथंच तर त्या परब्रह्म परमेश्वराला त्या भांडारेकरांना मोक्षपद मिळवायचं होतं, परमगती ही प्राप्त करायची होती. इथेच तर आता भक्तांना आपलंपण द्यायचं होतं. भांडारेकराचा आता अंतसमय जवळ आला होता. आता सर्वज्ञांनी आपली मांडी भक्ताला द्यायची होती, त्या जीवाचा उद्धारही करायचा होता. परमेश्वर त्या परमेश्वराचं माऊल पण पहा कसं असतं. अंतसमयीही त्या जीवाला लीळादानाचं आयुष्य देऊ का म्हणतात.
तो परब्रह्म परमेश्वर या सृष्टीचा नायक त्या भक्ताला विचारतो, भट्टो, भक्तासाठी त्या परमेश्वराने आपल्या मांडीची उशी केलेली होती. परब्रह्म परमेश्वराच्या मांडीवर तो भक्त आपले शेवटचा श्वास घेत होते. तेव्हा तो परब्रह्म परमेश्वर त्या भट्टो, त्या निळभट्ट भांडारेकारांना म्हणतात, त्या भक्ताला म्हणतात, भट्टो, तुम्हाला लीळादानाचं आयुष्य देऊ का? आम्ही तुमचं आयुष्य अजून वाढवू शकतो, तुम्हाला आयुष्य देऊ का? तेव्हा तो भक्त काय म्हणतो, तो म्हणतो, देवा, मला जर आता या क्षणाला ज्या प्रकारे तुम्ही तुमच्या मांडीची उशी दिलेली आहे, तुमच्या मांडीवर ज्याप्रमाणे मी आता आहे त्याप्रमाणे मला परत ही अशीच तुमच्या मांडीची उशी भेटेल का? मला हा क्षण परत भेटेल का? तेव्हा तो परब्रह्म परमेश्वर म्हणतो, हे मी नाही सांगू शकत भक्ता. तेव्हा ते निळभट्ट भांडारेकार म्हणतात, हे देवा, मग मला आता हे लीळादानाचं आयुष्य, तुमचं आयुष्य नको, माझं याचंच खूप मी भाग्यवान आहे की मला तुमच्या मांडीची उशी मरतावेळी भेटते. मला माझ्या शेवटच्या समयाला तुमच्या मांडीवरती माझा प्राण चालला. आणि शेवटी तो आयुष्य द्यायला तो भक्त आपलं आयुष्य वाढवायला नको, त्याने आपल्या मरणाचा स्वीकार केला. आणि इथेच सुद्धा भांडारेकारांना वेळेचं महत्त्व कळालं. हा क्षण, ही सुवर्णसंधी आता आपल्याला परत भेटणार नाही. अशी मांडीची उशी, त्या परमेश्वराच्या मांडीची उशी आपल्याला परत भेटणार नाही, म्हणून आताच आपला देह गेलेला बरा. म्हणून त्यांनी आयुष्याला इन्कार केला आणि आपलं मरण स्वीकारलं होतं. म्हणून कवी म्हणतात,
मरणा मारुनी विजयी व्हावे, मरण हे माझे, मरणाचे ते कधी नसावे, माझ्यावर ओझे दयाळा, माझ्यावर ओझे.
मरणावरून मरण हे भांडारेकरांचं विजयाचं मरण झालं होतं. आणि तसंच मरण आपल्याला यावं अशी ईश्वरचरणी. मरणाला सुद्धा विजय करणारे हे निळभट्ट भांडारेकार होते. त्यांनी आपल्या मरणाच्या वेळी, शेवटच्या वेळीसुद्धा सुवर्णसंधीचा लाभ घेतला होता. ज्याला योग्य वेळ साधता येते त्यालाच जिंकता येते, मग तो कोणीही असो. आणि अशी योग्य वेळ, अशी योग्य संधी ही निळभट्ट भांडारेकरांना साधता आली होती. आणि त्यांनी त्या परमेश्वराच्या कैवल्यगडाचं, ईश्वराची त्या कैवल्यगडाची प्राप्ती साधून घेतली आणि आपलं मरणसुद्धा विजयाचं केलं होतं. त्या प्रकारे भांडारेकरांनी देवाला शेवटच्या समयाला सुद्धा अशा प्रकारेचं दान मागितलं ना, तसंच देवाला मागण्याची आपल्यालाही तशीच मागण्याची बुद्ध्या देवो देवो अशी प्रार्थना त्या परमेश्वराच्या ठिकाणी करूया. त्या भक्ताला स्वामींनी हृदयात ठावही दिला. स्वतः ईश्वर भक्ताला अजिंक्यगड जिंकून देताना हे ईश्वराचं देणं असतं. भांडारेकरांना तर शाश्वत पद मिळालंच होतं. अहो 16 वर्ष पाठ न दाखवण्याचं सार्थ आज झालं होतं. हेच तर त्यांचं आचरण होतं. आणि याच आचरणातून आपल्यालाही काहीतरी शिकायचं आहे. परमेश्वर कसा मिळवायचा आहे त्यासाठी परमेश्वराला वेळ द्यावा लागतो. परमेश्वराला आलेल्या आपल्या आयुष्यामध्ये आलेल्या संधी, त्या संधीचं मोल करावं लागतं. अशा प्रकारे निळभट्ट भांडारेकरांना वेळेचं महत्त्व समजलं होतं, वेळेची किंमत समजली होती. तशीच वेळेची किंमत आपल्याला समजो एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना. दंडवत प्रणाम. ही लीळा कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की कळवा.